सांगली जिल्ह्यातल्या एकोणीस गावातल्या शेतकऱ्यांनी हजारच्या वर हरकती घेतलेल्या होत्या परंतु त्या सर्व हरकती उपविभागीय अधिकारी मिरज यांनी फेटाळलेल्या आहेत त्या फेटाळलेल्या हरकतीचे जे जे निकालपत्र आहे त्या निकालपत्राचे आज जिल्हाधिकारी कचेरीसमोर होळी करण्यात आलेली आहे आम्ही गेल्या दीड वर्षापासून सरकारला सांगत आहोत की हा शक्तीपीठ महामार्ग हा शक्तीपीठ शेतकऱ्यांच्या जीवनात जीवन उद्ध्वस्त करणारा महामार्ग आहे त्यामुळं हा शक्तीपीठ महामार्ग के रद्द केला पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आंदोलन करत असतानासुद्धा आज ही सरकार ऐकायला तयार नाही म्हणून आज या ठिकाणी निकालपत्राची होळी करण्यात आलेली आहे पुढच्या काळात सरकारनं या शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार जर केला नाही तर शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी सरकारच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाहीत हा इशारा आम्ही आज या ठिकाणी देत आहोत शक्तीपीठ महामार्ग रद्द पाहिजे शक्तीपीठ महामार्ग रद्द पाहिजे अरे या सरकारचं करायचं काय खाली वर पाय या सरकारचं करायचं काय खाली वर पाय अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय खाली वर पाय अरे अजितदादाच करायचं काय खाली वर पाय अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय खाली वर पाय